बघा, मी आता इथनं चालत चालत आलो आणि आता बघा इथे मोठा खड्डा आहे. नुकताच पाऊस पडून गेला आहे आणि एकदम निसरडं झालेलं आहे. आणि माझ्या पायात आहे चप्पल, त्याच्यामुळे मी तिकडे गेलो तर घसरून पडेल, त्याच्यामुळे मी काय तिकडे जाणार नाही. ॲक्च्युली मला ते बैलांच्याकडे जायचं होतं त्यांचा क्लोजअप फोटो घ्यायला, पण ते काही शक्य नाही आहे. मी तुम्हाला लांबूनच दाखवतो. बघा बैलं कसे निवांत बसलेले आहेत. आता थोड्या वेळाने त्यांना शेताच्या कामाकरता निघावं लागेल. गाय बघा चारा खात आहे, किती मस्त वाटत आहे बघा शेतातलं एकदम <clears throat> आयुष्य किती छान असतं. पण तेवढेच काबाड कष्टही करावे लागतात, तेव्हा कुठे आपल्याला धान्य मिळतं, हे तेवढंच मात्र खरं आहे. किती छान वाटतंय बघा तुम्ही.